दोन्ही कामाच्या पाट्या लावलेल्या आहेत. याच्यावरती तुम्ही त्याचे फोटो घ्या, बघा हे काम कधी चालू झाले, कधी खपलंय. आणि जो निम्मा पॅसेज होता त्याची पाटी बघा, त्याचं काम किती दिवसापूर्वी झालेले आहे, आतापर्यंत त्याच्यात परत खडा सुद्धा पडलेला नाही. आता कामही त्याच प्रकारे ना, निकृष्ट दर्जाचंच झालं ते काम.
उत्कृष्ट झालं.
जर चांगलं असतं तर तो लगेच एवढा उखाडला नसता.
मग कोण याला जबाबदार कोण असेल आता? ही अशा प्रकारे जर निकृष्ट दर्जाची कामं होतात, याला जबाबदार नेमकी कोण आहे?
याला जबाबदार आता सगळे श- सगळेच जबाबदार म्हणायचे, लोकही सुद्धा तेवढे जबाबदार म्हणायचे, कारण काम होताना लोकही लक्ष देत नाहीत
बरोबर.
आणि वरच्या सिस्टीमचा तर काही विषयच नाही, कारण ते परत म्हणणार तुम्ही लक्ष का देत नाहीत. शेवटी ते येतं जनतेवरतीच येतं, तुम्ही का बोलत नाहीत, काम निकृष्ट आहे तर. असे अशा पद्धतीने हा एक हा एक खेळच चालू आहे म्हणायचं. बरं तरी बरं इथं जवळच गाव आहे, एकदम लास्ट टोकाला असतं तर काय परिस्थिती असती सांगताच येत नाही.
हम्म, हम्म.
मावळात जर असतं ना तर विषयच नाही काय.
हम्म. नाही, म- मावळामध्ये पण हीच परिस्थिती आहे.
नाही नाही तिकडं जरी परिस्थिती असेल पण एक लास्ट टोकाचा भाग येतो. मग इथं जर पंधरा वीस किलोमीटरवरती सगळे लोकप्रतिनिधी आहेत तरी जर लक्ष नाही मानल्यावरती त्यांचा विषय काय?
हां हां.
आम्हीच जर आमचेच रस्ते असे तर तिकडं काय?
आता ह्या ठिकाणी एवढे खड्डे पडलेत, दोन्ही साईडला ऊस ऊसाचं क्षेत्र आहे, बिबट्याचं देखील या ठिकाणी वावर आहे. कशा प्रकारे तुम्हाला जगावं लागतं या भागामध्ये?
अहो हे जीव मुठीत घेऊनच शाळेत जाणारी किंवा आपली मा लोक कामाला जाणारी माणसं संध्याकाळी पाच साडेपाच वाजलं का घरच, घराच्या बाहेर फिरणेच नाही.
दिवसेंदिवस बिबट्याचे हल्ले वाढत चालले आहेत. काय शासनाने काय करावं याच्यावरती?
शासनाने आता त्याच्यावरती बिबट्यांचा तर बंदोबस्त केलाच पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी अशी घ घटना घडलेल्या आहेत.
हं.
बिबट्यांचा बंदोबस्त करावा, रस्ते व्यवस्थित करावा आणि रस्त्याच्या कडाचे झाडं झुडपतीसुद्धा जरा व्यवस्थित करून काढून टाकली तर अतिउत्तम होईल. म्हणजे शेजारी ते दिसल तरी कमीत कमी जर असला तर.
बरोबर. काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी हा जो रस्ता झालेला आहे?
रस्त्याचं काम दीड ते दोन वर्षापूर्वी झालेलं आहे, पण एकदम नित निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
हं.
याच्या अधिकाऱ्यांनी चेकिंग वगैरे करायला पाहिजे काम चालू असताना, पण ती काही झालेली नाही.
हं.
त्याच्यामुळं रस्त्याचं काम व्यवस्थित नाही झालेलं. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे काम व्हायच्या वेळेस वगैरे, चेकिंग वगैरे वेळेत झाली पाहिजे. काही नाही, रुंदीकरण वगैरे रस्त्याचं झालं पाहिजे, कारण ऊसाच्या बाजूला, रस्त्याच्या बाजूला ऊसाचं क्षेत्र वगैरे, त्याच्यामुळं वाघाची बिबट्याची भीती आहे. सामान्य लोक जात येत राहतात ते, त्याच्यामुळं
आता ह्या भागात किती बिबटे असेल तरी अंदाजे?
बिबट्या काय रोज कोणाला कोणाला दिसतोय बिबट्या. बिबट्या सांगू नाही शकत किती बिबट्या आहे तसं.